Carbohydrates खाण्याचे फायदे जाणून घेणार आहोत. मित्रांनो, carbohydrates या पोषक तत्वाला एनर्जीचं मुख्य सोर्स मानलं जातं आणि आपल्या आहारातून हे खाण्याचे इतरही बरेच फायदे आहेत. ते म्हणजे carbohydrates आपल्या शरीराला ऊर्जा प्रदान करतं व ग्लुकोज हे या ऊर्जेचं मुख्य सोर्स आहे, जे आपल्या आहारात असलेल्या शुगर व स्टार्च पासून मिळतं. उदाहरणार्थ फळं, भाज्या, अख्खी धान्य, बटाटे इत्यादी. Fiber rich carbohydrate diet diabetes and fats मध्ये उपयुक्त ठरतं व याचबरोबर पचनक्रियेविषयक समस्या, कोलेस्ट्रॉल अँड हार्ट प्रॉब्लेम्स नियंत्रणात ठेवण्यास मदत करतं. अनेकदा कार्बोहायड्रेट आहारामुळे वजन वाढतं असं मानलं जातं, पण Good Carbohydrates यांचं सेवन योग्य प्रमाणात करून व योग्य जीवनशैली अवलंबून, जसं की व्यायाम करणं, योग्य प्रमाणात झोप घेणं इत्यादी, वजन नियंत्रणात राहण्यास मदत होते. कार्बोहायड्रेट्सचं सेवन योग्य प्रमाणात केल्याने nerve system, brain function and mental health व्यवस्थित राहते. मसल्स मजबूत होण्याकरिता कार्बोहायड्रेट डाएट उपयुक्त ठरतं. तर मित्रांनो, हे होते कार्बोहायड्रेट आहार घेण्याचे मुख्य फायदे.